नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कुलदेवी साधना ही साधना मार्गातील अत्यंत फलदायी साधना आहे, जी प्रत्येक व्यक्तीला करायलाच हवी. जर कोणाच्या जीवनात खूप समस्या येत असतील तर ते कुलदेवी किंवा कुलदेवता यांची रुष्टता किंवा तटस्थता याचा परिणाम असू शकतो. आपण आपल्या आयुष्यात भौतिक जीवनात जे काही कार्य करतो ते कार्यसिद्धीस म्हणजे कार्य सफल होण्यासाठी, यश येण्यासाठी किंवा कुलदेवीच्या तसेच आपल्या पितरांची कृपा असणे आवश्यक असते. जर आपल्या कार्यात अपयश येत असेल तर कोणतेही कार्य पूर्ण होत नसतील, अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करून सुद्धा यश नसेल मिळत तर समजावे की आपल्या कुटुंबावर कुलस्वामिनी अवकृपा आहे, कुलस्वामिनी रुष्ट झाली आहे असं समजावं. कुलस्वामिनीची साधना वर्षातून किंवा 6 महिन्यातून एकदा जरूर करावी, त्यामुळे अनेक प्रकारचे फलश्रुती मिळते. तर या साधनेमुळे आध्यात्मिक आणि आर्थिक प्रगती होते. तर या साधनेच्या प्रभावामुळे आपली पिढी तसेच येणारी पिढी सुख शांतीमध्ये जीवन जगू शकतात. तर या साधनेच्या प्रभावामुळे भावी पिढीतील कोणी ना कोणी एक साधक किंवा उपासक च्या रूपामध्ये जन्माला येतो व तो कुलदेवीच्या उपासना करून कुटुंबाला सुखी ठेवतो. तर आधीपासून कोणत्या देवाच्या आराध्य इष्ट देवतेचे आपण साधक असाल तर या साधनेमुळे त्यात अजून लवकर छान परिणाम दिसतात. तर इष्ट देवतेसोबत कुलस्वामिनीची साधना करणे म्हणजे दुग्ध शर्करा योग समजावा. कुंडलीतील ग्रहामुळे होणारा त्रास किंवा वक्री ग्रहांचा त्रास सुद्धा हा कुलस्वामिनी साधनेमुळे कमी होतो. तर कुलस्वामिनीची उपासना ज्या कुटुंबात होते त्या कुटुंबावर बाहेरची शक्ती, क्रूर शक्ती, कुकर्मचा त्रास कधीच होत नाही. बाहेर बाधेचा त्रास सुद्धा होत नाही. घरावर विपरीत संकट सुद्धा येत नाहीत. तर कुलदेवी आणि कुलस्वामिनीच्या कृपा आशीर्वादाची आवश्यकता का आहे हे तर आपण बघितलं आहे. तर कुलस्वामिनी कुलदेवी नेमकी काय आहे हे समजून घेणं पहिलं आवश्यक आहे. हेच आपल्या जीवनातील महत्व आणि तिचं आपल्या जीवनातील महत्व काय आहे. तर कुलस्वामिनीचा आशीर्वाद मिळावा यासाठी कोणती उपासना आणि पूजा अर्चना करावी? तर बघा, कुळ म्हणजे अर्थातच एक असा वंशवेल जो पिढी दर पिढी चालणारी एक शृंखला आहे, जी आधीपासून चालत आलेली आहे. ज्याप्रमाणे कुटुंबाचा जसा एक कर्ता पुरुष असतो, त्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी असते, तो कोणत्याही परिस्थितीत परिवाराचे रक्षण करतो आणि त्यांचे पालन पोषण करतो. तर कुटुंबातील सर्व अधिकार त्या व्यक्तीकडे असतात. त्याचप्रमाणे कुलदेवी ही त्या कुळाची सर्वोच्च स्वामिनी असते, म्हणजे जिच्यावर तिच्या कुळाच्या रक्षणाची किंवा त्यांच्या आर्थिक, शारीरिक, सामाजिक उन्नतीची जबाबदारी असते. तसेच दंड देण्याचा अधिकार सुद्धा असतो. कुलस्वामिनी ही दैविक विश्व व भौतिक विश्व यामधील एक सेतुमार्ग आहे, जो विश्वासपूर्वक सर्वांनी पार करणे आवश्यक असते.
तर ज्याप्रमाणे एखाद्याला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरापासून दूर राहण्याची वेळ आली आणि अशातच त्याचा घरातील मुख्य व्यक्तीशी, कर्त्या व्यक्तीशी दुरावा निर्माण झाला तर ती व्यक्ती मनातल्या मनात नाराज होते आणि रुष्ट होते. त्याचप्रमाणे कुळाचा आणि स्वामिनीच्या उपासनेपासून दुरावले गेले किंवा वंचित राहिले तर कुलस्वामिनी पण नाराज होते आणि परिणाम स्वरूप आपण बघू शकता. तर उदाहरण बघा काय परिणाम होतात. कोणत्याही कार्यात यश न येणं, अनेक देवदेव करून साधना करून त्यात यश न येणं, एखादी साधना आपण मन लावून करतो पण त्याचं फलस्वरूप दिसत नाही, पण तीच साधना आपल्या समान व्यक्तीने पण केली परंतु त्याला त्याचा उत्तम परिणाम आणि अनुभूती येणं, याचाच अर्थ असा होतो म्हणजे हे सर्व कुलदेवीच्या कृपा आशीर्वादावर अवलंबून आहे. तर घरातील कर्ता व्यक्ती जर खुश आणि आनंदी असेल तर आपल्या चुका माफ करतो. त्याचप्रमाणे कुलस्वामिनी जर आपल्या कुळवर प्रसन्न असेल तर ती सुद्धा आपल्याकडून न कळत घडलेल्या चुकांना माफ करते. तर आपल्या जन्मासोबतच पुष्कळ ऋण आणि पूर्वजन्माचे कर्मभोग घेऊनच जन्माला येतो. तर ते कर्मभोग संपवता संपवता आयुष्य निघून जातं. जोपर्यंत भुवन मोहिनी म्हणजेच कुलस्वामिनीची कृपा होत नाही तोपर्यंत या चक्रातून मनुष्याची सुटका होत नाही, हे मात्र सत्य आहे. तर आता कुलदेवीची साधना कशी करायची आणि त्याला लागणारी सामग्री, तर बघा, हळद घ्या, शेंदूर घ्या, कुंकू, पंचरंगी नाडा आणि नारळ 3 नग, 1.25 मीटर लाल कपडा, 3 प्रकारची मिठाई, 9 सुपाऱ्या, सौभाग्यवान अलंकार आणि विड्याची पानं 9, तांदूळ, शेंदूरने रंगीत केलेले तांदूळ 100 ग्राम, हळदीने पिवळे केलेले तांदूळ 100 ग्राम, कुंकूने लाल केलेले तांदूळ 100 ग्राम. तर आता बघा साधना विधी कसा करायचा आहे. सर्वप्रथम तिन्ही नारळाच्या शेंड्या काढून नारळाला पंचरंगी धागा बांधावा. त्या नारळाला क्रमाने एका नारळाला शेंदूर लेप, एका नारळाला हळदीने लेपन करावा आणि एका नारळाला कुंकवाने लेपन करावं आणि एक चौरंगवर लाल कपडा पसरून त्यावर वरील रंगीत तांदूळ क्रमाने पसरावे आणि शेंद्री तांदूळवर शेंदूर लिपित जो नारळ केला आपण, शेंदूर ज्या नारळाला लावलाय तो नारळ शेंद्री तांदळावर ठेवायचा आहे. पिवळा तांदूळवर हळद लावलेला नारळ ठेवायचा आहे आणि लाल तांदूळवर कुंकू लावलेला नारळ म्हणजे तिथं ठेवायचा आहे. तर अशी स्थापना प्रत्येक नारळ समोर 3 विड्याची पाने ठेवावी. एक पानावर मिठाई, एक पानावर एक सुपारी व सुट्टे पैसे ठेवावे. एक पानावर एक तुपाचा दिवा ठेवावा. म्हणजे मिठाई प्रत्येकी वेगळी वेगळी ठेवावी. तर त्यानंतर गुरुपूजन आणि गणेश पूजन करावे. तर गुरुपूजन कसं, कुंकू लावलेला नारळ गुरु मानून त्याची पूजा करावी आणि मंत्र काय म्हणावा, ओम गुरुभ्यो नमः.
गंधम समर्पयामी म्हणजे गंध लावणे. ओम गुरुभ्यो नमः पुष्पम समर्पयामी फूल वाहणे. ओम गुरुभ्यो नमः कुंकुम समर्पयामी कुंकू वाहणे. ओम गुरुभ्यो नमः धूपम अर्पयामी अगरबत्ती ओवाळावी. ओम गुरुभ्यो नमः दीप दर्शयामी म्हणजे दिवा ओवाळणे. ओम गुरुभ्यो नमः नैवेद्यम समर्पयामी मिठाईचा नैवेद्य दाखवणे. ओम गुरुभ्यो नमः तांबूलम समर्पयामी विडा सुपारीवर पाणी सोडणे. हे झालं गुरुपूजन. गणेश पूजन. हळद लावलेले नारळ गणेश प्रतीक मानून पूजन करणे. ओम गं गणपते नमः गंध समर्पयामी. ओम गं गणपते नमः पुष्पम समर्पयामी. ओम गं गणपते नमः कुंकुम समर्पयामी. ओम गं गणपते नमः धूपम धूपम अग्रार्पयामी. ओम गं गणपते नमः दीपम समर्पयामी. ओम गं गणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. गं गणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. ओम गं गणपते नमः तांबूलम समर्पयामी. कुलस्वामिनीची पंचोपचार पूजन. शेंदूर लावलेले नारळ ची कुलस्वामिनी प्रतीक मानून पूजा करावी. तर ओम ह्रीं कुलदेवे नमः गंधम समर्पयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः पुष्पम समर्पयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः सिंदूरम समर्पयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः धूपम अग्रपयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः दीपम समर्पयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः नैवेद्यम समर्पयामी. ओम ह्रीं कुलदेवे नमः तांबूलम समर्पयामी. वरील क्रमानुसारच नारळाची स्थापना करावी व प्रत्येक नारळावर त्या नारळाला लेपन केलेलं द्रव्यच अर्पण करावं. तर वरील प्रमाणे पूजन झाल्यानंतर कुलस्वामिनीचं प्रतीक असलेले नारळासमोर हे कुलस्वामिनी, तुझ्या कृपेमुळेच आम्हाला ही उपासना करण्याची सद्बुद्धी झाली, त्यामुळे आम्ही सौभाग्याचे प्रतीक असलेले वस्तू माते तुला अर्पण करत आहोत, तू त्याचा स्वीकार कर व आम्हाला आशीर्वाद दे. या निर्विकार भावाने त्या वस्तू अर्पण कराव्यात व त्यानंतर रुद्राक्ष किंवा जी उपलब्ध असेल त्या माळेवर खालील मंत्राचा 11 माळा जप करावा. मंत्र ऐका. ओम ह्रीम श्रीम कुलेश्वरी प्रसिद्ध प्रसिद्ध ऐम नमः. परत एकदा मंत्र ऐका. ओम ह्रीम श्रीम कुलेश्वरी प्रसिद्ध प्रसिद्ध ऐम नमः. जप पूर्ण झाल्यावर साधनेत न कळत झालेल्या चुकीची माफी मागावी. नंतर आरती करावी, प्रसाद ग्रहण करावा. दुसऱ्या दिवशी वरील प्रमाणे गुरुपूजन, गणेश पूजन करून कुलदेवी पूजन करावे. पुन्हा 11 माल जप करावा. असे सलग 3 दिवस करून नंतर चौथ्या दिवशी पूजा सामग्री वाहत्या पाण्यात किंवा तलाव, विहीर अथवा निर्जन स्थळी विसर्जन करावे. कुलस्वामिनी कृपेसाठी प्रार्थना करावी. वरील साधना कोणत्याही महिन्यातील शुक्ल अष्टमी पासून सुरुवात करावी. अष्टमी, नवमी, दशमी असे सलग 3 दिवस करावे.
साधना ज्या ठिकाणी करणार त्या ठिकाणी साफसफाई, स्वच्छता ठेवावी. कुलस्वामिनी माहीत असलेले व माहीत नसलेल्यांनी सुद्धा ही साधना करावी. विवाहित स्त्रियांना पुरुषांनी केली, विवाहित स्त्री किंवा पुरुषांनी केली तर अत्यंत शीघ्र फलसिद्धी प्राप्त होते. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.